कोल्हापूर शहरात मंगळवारी थरार माजवणाऱ्या बिबट्याला पकडल्यानंतर अखेर सुरक्षितपणे वन विभागानं त्याला बुधवारी सायंकाळी त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडलंय. पकडल्यावर करण्यात आलेल्या वैद्यकीय तपासणीत बिबट्याची प्रकृती पूर्णतः ठीक असल्याचं निष्पन्न झालं. सुरक्षेच्या कारणास्तव बिबट्याला नेमक्या कोणत्या जंगलात सोडण्यात आलं ही माहिती मात्र गोपनीय ठेवण्यात आली. कोल्हापूर शहरात मंगळवारी थरार माजवणाऱ्या ताराबाई पार्क परिसरातील बिबट्याला अखेर वन विभागानं बुधवारी सायंकाळी त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडलंय. या बिबट्याला पकडल्यानंतर त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. पशुवैद्यक डॉक्टर ऋषिकेश वाळवेकर यांच्या अहवालानुसार त्याच्या शरीरावर कोणतीही जखम नव्हती आणि प्रकृती उत्तम असल्याचं निष्पन्न झालंय. उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार सुरक्षेच्या कारणास्तव बिबट्याला नेमकं कुठं सोडण्यात आलंय हे ठिकाण गुप्त ठेवण्यात आलंय. मंगळवारी दुपारी बारा वाजता हा बिबट्या शहरात प्रवेशला होता आणि त्यानं चौघांना जखमी केलं होतं. वन विभागाच्या पथकानं शर्थीच्या प्रयत्नानंतर त्याला पकडून सोनतळी इथल्या कार्यालयात हलवलं. तिथं त्याला काही काळ निरीक्षणाखाली ठेवून त्याची तब्येत तपासण्यात आली. वन विभागाचा असा प्राथमिक अंदाज आहे की हा बिबट्या ज्योतिबा डोंगर किंवा सादळे मादळे घाट परिसरातून भक्ष्याच्या शोधात शहराकडे आला असावा. त्याचं वजन अंदाजे तीस ते पस्तीस किलो असून तो पूर्ण वाढ झालेला, निरोगी आणि शिकार करण्यास सक्षम आहे. दरम्यान या घटनेच्या पार्श्वभूमीवर बुधवारी वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठकही झाली. त्यात कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अधिकारी सहभागी झाले. मात्र ही नियमित बैठक असल्याचं उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांनी स्पष्ट केलं आहे.